सिल्लोडच्या सुलतानाने भोकरदनच्या गडाला असा सुरुंग लावला की दिल्लीपर्यंत त्याचे हादरे बसले. रावसाहेब दानवे आणि अब्दुल सत्तार या जोडगोळीची मैत्री आणि त्यानंतरचे वाद सर्वांनाच माहीत आहे. त्यावर एक शेर चपखल बसतो, "दुश्मनी जमकर करो, लेकिन इतनी गुंजाइश रहे, जब कभी हम दोस्त हो जाए तो शर्मिंदा ना हो." पण इथे शर्मिंदा व्हायला आता वेळ आहेच कुणाकडे? कारण इथे थेट सुपडा साफ कार्यक्रम झालाय. दानवे म्हणायचे, सिल्लोडमध्ये पाकिस्तान सारखी परिस्थिती आहे. आता निकाल लागल्यावर सत्तार म्हणतात, पाकिस्तानचं ठाऊक नाही, पण तुमच्या भोकरदनमध्ये मात्र आम्ही आमचा झेंडा फडकून दाखवलाय. लोकसभा निवडणुकीत जालन्याचा गड पडला तेव्हा पहिली ठिणगी पडली होती आणि आता नगरपालिका निवडणुकीत सत्तारांनी थेट दानवेंच्या घरात घुसून ट्विस्ट आणलाय. हा विजय सत्तारांचा आहे की दानवेंचा पराभव? आज आपण या विजयाचे पोस्टमार्टम करणार आहोत. जय पराजयासोबत प्रचारात कोणती हळद कोणाला लागली, सगळं काही सविस्तर बघू. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, मी रवी आणि तुम्ही पाहतात Solid baat. तर ही गोष्ट आहे सिल्लोड आणि भोकरदनची. सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार यांनी आपला वारसदार अब्दुल समीर यांना नगराध्यक्षपदी बसवलंय. 3500 पेक्षा जास्त मतांचा फरक म्हणजे सत्तारांनी नुसती निवडणूक नाही लढवली, तर समोरच्याची दानादान उडवली. याला म्हणतात एक हाती सत्ता. एकूण 28 पैकी सत्तारांच्या पॅनलने 25 जागांवर झेंडा फडकवला. भाजपाने येथे जोर लावला होता, पण त्यांना फक्त 3 जागांवर येथे समाधान मानावे लागले. दानवेंचा बालेकिल्ला असलेल्या भोकरदनमध्ये देखील शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुतारीने असा काही आवाज केला की भाजपाला सावरता आला नाही. सत्तारांची रसद मिळालेली राष्ट्रवादीने भाजपाच्या संतोष दानवेंच्या पॅनलचा सुपडा साफ केला. येथे त्यांच्या पॅनलचा दारुण पराभव झाला. राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरद पवार गटाने येथे बाजी मारली. आता राजकारण म्हटले की आरोप प्रत्यारोप आलेच मित्रांनो. रावसाहेब दानवेंनी तर एक सॉलिड आकडा बाहेर काढलाय, तो म्हणजे 3025. त्यांचं म्हणणं असं आहे की सत्तारांनी भोकरदनचे 3025 मतदार चोरून सिल्लोडच्या यादीत टाकलेत. आता ही मतचोरी आहे की सत्तारांची निवडणुकीची मास्टरी, हे येणारा काळच ठरवेल. प्रचारादरम्यान एकमेकांवर झालेली चिखलफेक पाहून मात्र असं वाटत होतं की निवडणूक नाही तर ही कुस्ती सुरू आहे. दानवे तर एका सभेत म्हणाले होते, सिल्लोडची परिस्थिती पाकिस्तान सारखी झाली आहे, तेथे लोकशाही नाही तर घराणेशाही आहे. तर सत्तार म्हणाले, जर सिल्लोड पाकिस्तान आहे तर मग तुम्ही इथून मत मागताच कशाला? आधी स्वतःचं घर वाचवा, मग जगाचा विचार करा. मंडळी, या सगळ्यात खरी गोची झाली ती कार्यकर्त्यांची. एका कार्यकर्त्याने तर विचारलं, साहेब, वरती म्हणजे मुंबईत महायुती आहे, मग इथे आपण कशासाठी कपडे फाडतो एकमेकांचे? त्यावर साहेब म्हणाले, अरे बाबा, वरती लग्न झालंय पण खालचा संसार वेगळा आहे.
तर मंडळी, सत्तारांनी सिल्लोड राखलं आणि भोकरदनमध्ये सॉलिड गेम केला. आता दानवे साहेब शांत बसतील तरच नवल. पुढील विधानसभेत याचा वचपा कसा काढणार हे पाहणं रंजक ठरेल. तुम्हाला काय वाटतं, दानवेंनी केलेला बोगस मतदारांचा आरोप खरा असेल का, की दानवेंचा प्रभाव खरोखरच ओसरत चाललाय? खाली कॉमेंटमध्ये तुमची Solid baat आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच कडक विश्लेषणासाठी मात्र सबस्क्राईब करा Solid baat.